छत्रपती संभाजीनगरमध्ये एटीएसची मोठी कारवाई होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये दहशतवाद विरोधी पथकाने गाझा आणि पॅलेस्टाईनमधील लोकांना मदत करण्याच्या नावाखाली फसवणुकीचा पर्दाफाश केलाय. या प्रकरणात सय्यद बाबरी अली सय्यद महमूद अली या व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांनी धार्मिक आणि मानवतावादी भावनांचा गैरवापर करून नागरिकांची दिशाभूल केल्याचं उघड झालंय. एटीएसच्या तपासात असं समोर आलंय की सय्यद बाबर अलीने अहमद राजा फाउंडेशन या नोंदणीकृत असलेल्या संस्थेच्या नावाने बनावट QR code तयार करून नागरिकांकडून निधी गोळा केलाय. याशिवाय राजा एम्पॉवरमेंट फाउंडेशन या नोंदणीकृत पण विदेशात निधी पाठवण्याचा अधिकार नसलेल्या संस्थेच्या नावाखाली देणग्या जमा केल्यात. या रकमा तो बँकेत स्वतःच्या अकाउंटमध्ये जमा करून घेत होता, व्यक्तिगत आर्थिक फायदा मिळवत होता. त्याने राजा एम्पॉवरमेंट फाउंडेशन नावाचा यूट्यूब चॅनल सुरू करून त्याच्या माध्यमातून लोकांकडून ऑनलाईन देणग्या मागवण्याचा कट रचला होता. तपासात एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सय्यद बाबर अलीने आपल्या खात्यातून GoFundMe.com या आंतरराष्ट्रीय देणगी पोर्टलवरून 14 ट्रान्झॅक्शनद्वारे तब्बल 10,24,220 इतकी रक्कम परदेशात पाठवली. ही रक्कम नेमकी कुणाकडे आणि कोणत्या हेतूने पाठवण्यात आली याचा तपास आता एटीएस आणि स्थानिक पोलीस संयुक्तपणे करत आहेत. या कारवाईमुळे परदेशी निधीच्या नावाखाली फसवणूक आणि संशयास्पद व्यवहारांच्या जाळ्याचा मोठा पर्दाफाश झालाय. एटीएस कडून पुढील काही दिवसात आणखी खुलासे होण्याची शक्यता आहे. दरम्यान दिल्लीमध्ये लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार स्फोटानंतर महाराष्ट्रात अलर्ट देण्यात आलाय. यामुळे महाराष्ट्र एटीएस कडून राज्यात ठिकठिकाणी शोध मोहीम राबवण्यात.